बऱ्याच भगिनींना प्रश्न पडतो की कुंकुमार्चनाला कुंकुमार्चन का करावे, त्यासाठी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा आणि ऐका. इच्छित देवी देवतांच्या नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू मूर्ती अथवा तस्वीरमधील चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा ललिता सहस्रनाम इच्छित देवी देवतांचा नामजप करत कुंकवाचे स्नान घालावे, म्हणजेच कुक कुंकुमार्चन होय. देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे काय? देवीच्या नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा देवीच्या नामजप करत तिला कुंकवाचे स्नान घालावे, म्हणजेच कुंकुमार्चन होय. ललित सहस्रनाम, श्रीसूक्त, देवीसूक्त, नवावर्ण मंत्र, देवी सहस्रनामावली, देवी अष्टोत्तरशत नामावलीचे कुंकू वाहणे यास कुंका कुंकुमार्चन असे म्हणत असतात. कुंकुमार्चन कधी करावे? कुंकुमार्चन हे शुभ दिवशीच करावे, म्हणजेच अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्पामृत योग्य या दिवशी कुंकुमार्चन आवश्यक करावे. अमावस्येला कुंकुमार्चन करू नये. अश्विन नवरात्रात सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचत असताना कुंकुमार्चन करावे. असे केल्याने ते खे ते खूप पुण्यकारक व शुभफलदायी आहे. त्यासंबंधी कोणती काळजी घ्यावी ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्रतिकात्मक वस्तू म्हणजेच सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट पात्रात घेऊन सुचिरभूत करून घ्यावे. त्यानंतर मुर्गी मुद्रेने उजव्या हातात हाताचा अंगठा, मधील बोट व अनामिका या बोटांनी व उतरत्या हाताने कुंकू अर्पण करावे. याचीच कुंकू घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत वाहावे अथवा कुंकवाचे स्नान घालावे. कुंकुमार्चनाने शास्त्र कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्ती तत्व कुंकवात.